पैशाच्या कारणावरून मारहाण केल्याची घटना 14 फेब्रुवारी रोजी रात्री 8 वाजताच्या सुमारास गराडा येथे घडली. या घटनेत संजय कुंभराव उईके वय 38 वर्ष राहणार गराडा यांच्या तक्रारीवरून प्रदीप भोयर वय 40 वर्ष, तृषांत मते वय 39 वर्ष, दोन्ही राहणार पोहरा व अन्य अनोळखी चौघांविरोधात लाखणी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार घटनेतील फिर्यादी संजय त्याच्या घरी होता. यावेळी आरोपी संजयच्या घराजवळ ओमनी गाडीने आले. आवाज देऊन संजयला गाडीजवळ बोलाविले. संजय गाडीजवळ आला असता तू पोलीस स्टेशनमध्ये चल असे बोलून गाडीत बसविले. गाडीमध्ये असताना तू 40,000 रुपये परत कर असे म्हणत थापड बुक्क्यांनी मारहाण केली. दरम्यान घटनास्थळी गावकरी जमल्याने अनोळखी चौघेही इसम गाडी घेऊन पळून गेले, तर प्रदीप व तृषांत घटनास्थळी थांबले. या घटनेत वैद्यकीय अहवालावरून तसेच फिर्यादीच्या तक्रारीवरून आरोपींविरोधात भादवीचे कलम 143, 363, 323 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार रामकृष्ण बावनकुळे करीत आहेत.